चला, ओके डन, चलो नेक्स्ट, चलो चलो चलो.
शिरूर लोकसभा
ओ रवि भैया.
संघातील असंख्य शिवसैनिकांनी आज खऱ्या अर्थानं आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघातील असंख्य कार्यकर्त्यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.
चला, ओके, चलो चलो फटाफट चलो.
खरं तर साहेबांच्या नेतृत्वावरती असंख्य कार्यकर्त्यांचा विश्वास संपादन झालेला आहे. सामान्य नागरिकाला केंद्रबिंदू मानून आदरणीय शिंदे साहेबांनी आपलं राजकीय जीवन आपल्या सर्वसामान्यांसाठी समर्पित केलेलं आहे.
राजकीय जीवन समर्पित केलेलं आहे. खरं तर आज शिरूर तालुक्यातील तृप्तीताई सरोदे राष्ट्रवादी महिला काँग्रेस सरचिटणीस होत्या, त्यांनी सुद्धा शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. राहुल राजाराम रणदिवे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट शिरूर तालुका तालुका प्रमुख होते, त्यांनी आज आपल्या शिवसेनेचा भगवा ध्वज हाती घेतलेला आहे. चेतनाताई जयकुमार ढमढेरे शिवसेना उबाठा तालुका प्रमुख होत्या, त्यांनी सुद्धा शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. माधुरीताई विलास थोरात विद्यमान सरपंच मलठण यांनी सुद्धा प्रवेश केलेला आहे. विलास लक्ष्मण थोरात सरपंच मलठण गेले वीस वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते सरपंच होते आणि त्यांनी आज शिवसेनेमध्ये साहेबांच्या विश्वासावर प्रवेश केलेला आहे. प्रगती आशिष निश्चित सरपंच वडनेर यांनी सुद्धा आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. राहुल शंकर करपे चेअरमन योगीराज उद्योग समूह यांनी सुद्धा आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. खरं तर आंबेगाव तालुक्यामध्ये एक वर्चस्व सातत्यानं दिलीपरावजी वळसे पाटील यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राहिलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ओबीसी ओबीसी संघटनेचे नेते आणि ज्ञानेश्वर माऊली धनाजी बोडेकर माजी सभापती खरेदी विक्री संघ व मार्केट कमिटी सात वर्ष ते सदस्य होते आणि आता विद्यमान सदस्य खरेदी संघ आहेत. खरं तर गेले पस्तीस वर्ष वळसे पाटलांवर त्यांचा विश्वास होता, परंतु आदरणीय शिंदे साहेबांचं काम पाहून ते स्वतःहून प्रेरित होऊन आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. त्यांचंही मी सर्वांच्या वतीने आपलं स्वागत करत आहे. आणि उद्योजक विठ्ठल शेठ मिंडे यांचा सुद्धा प्रवेश झालेला आहे. साहेब, हे जेवढे प्रवेश झाले त्या सर्वांना आपल्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या उमेदवाऱ्या जाहीर केलेल्या आहे आणि आपला एबी फॉर्म सुद्धा त्यांना गेलेला आहे. उद्या भविष्य काळामध्ये जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर तालुक्यातून आम्ही बावीस जिल्हा परिषद सदस्य तुमच्यासाठी अहोरात्र काम करून तुम्हाला हे विजय संपादन करून देतील अशीच ग्वाही देतो आणि साहेबांना विनंती करतो, सर्वांना शुभेच्छा द्या.
सर्व शिरूरमधील पदाधिकारी, कार्यकर्ते ज्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे त्यांचं मी स्वागत करतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो. होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये शिवसेनेचा भगवा इकडे डौलाने फडकवा अशा प्रकारच्या मनापासून आपल्याला शुभेच्छा. आणि ज्या ज्या भागामध्ये आपल्याला विकास कामांसाठी ज्या ज्या काही अडचणी पूर्वी येत होत्या त्या आता येणार नाहीत, कारण मी स्वतः तुमच्या सोबत आहे, शिवसेना तुमच्या सोबत आहे. देवीदास दरेकर आपले जिल्हा प्रमुख या ठिकाणी यांच्या नेतृत्वाखाली आजचा प्रवेश झालेला आहे. आणि म्हणून शिरूर, जुन्नर, आंबेगाव हे काही लोकांचा बालेकिल्ला पूर्वी होता, पण आता बालेकिल्ला तुम्ही शिवसेनेचा करताय, त्याबद्दल मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्हाला खूप खूप तुमचं अभिनंदन, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा जय भवानी.